मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील आठ नंबरचा धडा प्रिय बाई या पाठाचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. मुलांनो, इथे तुम्हाला चित्रामध्ये एक मुलगी दिसत आहे आणि ती काय करत आहे तर ती पत्र लिहित आहे. तर ह्या धड्यामध्ये आपल्याला एक पत्र दिलेलं आहे, ते एक उर्मिला माने या मुलीनी तिच्या बाईंसाठी लिहिलेलं आहे. आपण या धड्याचे वाचन करूयात. वाचन करता करता तुम्हाला हेही समजेल की आपण पत्र कशा पद्धतीने लिहिले पाहिजे. प्रिय बाई, त्याच्यानंतर कॉमा दिलेला आहे. मला टी व्हीवर आदर्श शिक्षक पुरस्कार वितरणाची बातमी दिसली आणि त्यात चक्क तुम्ही दिसलात. मी तर आनंदाने उडालेच. हाका मारून आई, बाबा, आजोबांना बोलवलं, पण तेवढ्यात बातमी संपली. जवळपास दीड वर्षाने तुम्ही मला दिसलात. खूप मस्त वाटलं. तुमची शाळेची तिसरीतल्या मित्रमैत्रिणींची खूप आठवण आली. मी तुम्हाला मोबाईल लावू लागले. मोबाईल लावू लागले म्हणजे ती बाईंना फोन करू लागली. तर कव्हरेज क्षेत्राच्या बाहेरची टेप वाजू लागली. आजोबा म्हणाले, अगं या मोबाईलचं काही खरं नाही, त्यापेक्षा पत्र लिही, बाईंना कायम आठवणीत राहीन त्यांच्या. मग काय, लगेच हे पत्र लिहायला बसले. तर मुलांनो, उर्मिला माने ही जी मुलगी आहे ती तिच्या बाईंना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल पत्र लिहित आहे आणि तिने ही बातमी टी व्हीवर पाहिली. तिने ज्यावेळेस टी व्हीवर तिच्या तिसरीतल्या बाईंना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याची बातमी तिला टी व्हीवर दिसली आणि तिला खूप आनंद झाला आणि म्हणून तिच्या बाईंचे अभिनंदन करण्यासाठी तिने पत्र लिहिले. तिच्या बाईंना टी व्हीवर बघून तिला तिच्या शाळेतले मित्र मैत्रिणी सगळ्यांची खूप आठवण आली. तर आता आपण पुढे पाहूयात. पुरस्काराची बातमी पाहून खूप आनंद झाला. तुम्ही आम्हाला पहिल्यापासून आवडायचा हे नक्की. तुम्ही शिकवलेल्या कविता, स्नेहसंमेलनामध्ये बसवलेले नाटक हे सगळं आठवलं. सहलीच्या वेळी तुम्ही घेतलेले भन्नाट खेळ तर मी इकडच्या शाळेतल्या मुलांना सांगितले, त्यांना एकदम भारी वाटलं. मला तिसरीत होते तेव्हाची आठवण येत राहतेच.
तर इथे पुढे ती मुलगी तिच्या बाईंना लिहित आहे की तुम्हाला पुरस्कार मिळाला ही बातमी पाहून मला खूप आनंद झाला आणि तुम तुम्ही आम्हाला पाह पहिल्यापासून आवडायच्या, तुम्ही आम्हाला पहिल्यापासूनच खूप आवडायच्या. तुम्ही शिकवलेल्या कविता, स्नेहसंमेलनामध्ये तुम्ही बसवलेले नाटक, सहलीच्या वेळी तुम्ही घेतलेले भन्नाट खेळ मी इकडच्या शाळेतल्या मुलांना सांगितले. तर इथे त्या मुलीने आता स्कूल बदललेलं आहे आणि तिने दीड वर्षानंतर तिच्या बाईंना टी व्हीवर पाहिलेलं आहे आणि त्यांना पाहून आनंद झाला. त्यामुळे तिने पत्र लिहायला घेतलेलं आहे आणि पत्रामध्ये तिने तिच्या आधीच्या शाळेतील आठवणी लिहिलेल्या आहेत. आणि ह्या ज्या बाई आहेत ज्या तिला त्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्या तिला तिसरीच्या वर्गात शिकवत होत्या. त्यामुळे ती म्हणते की मला तिसरीत होते तेव्हाची आठवण येतच राहते. पुढे मुलगी लिहित आहे की पाचवीत असल्यापासून मी शाळेत एकटी चालत जाऊ लागले. मला एकदम मोठी झाल्यासारखं वाटतंय. अभ्यासही भरपूर करते आणि तुम्ही म्हणायच्या त्याप्रमाणे खेळतेही भरपूर. रोज संध्याकाळी खेळण्यासाठी जवळपास दोन तास मैदानावरच असते. टी व्हीवरील बातमीमध्ये तुम्ही एकदमच छान वाटत होतात. तुम्ही कशा आहात? तुमच्या घराबाहेरचा गुलमोहर आता किती मोठा झालाय? त्याला फुलं येऊ लागली का? आठवण काढली म्हणून शाळेत सगळ्यांना सांगा. स्वाती, जय आणि सलमाला सांगा की मी या शाळेत पण फुली गोळ्यांचा खेळ सगळ्यांना शिकवलाय. तो खेळ आम्ही मधल्या सुट्टीत खेळत असतो. तर पुढे ती मुलगी तिच्या बाईंना लिहितीये की तुम्ही खूप छान दिसत होता टी व्हीवरती पुरस्कार घेताना आणि तुम्ही कशा आहात? तसेच तुमच्या घराजवळ, घराच्या बाहेर गुलमोहरचं एक झाड आहे, ते आता खूप मोठे झाले असेल, त्याला फुलंही येऊ लागली असतील. आणि पूर्वी ती ज्या शाळेत होती त्या शाळेत तिचे मित्रमैत्रिणी आहेत स्वाती, जय आणि सलमा, त्यांनाही सांगा की मी इकडल्या शाळेतसुद्धा फुलीगोळ्यांचा खेळ सगळ्यांना शिकवला आहे. म्हणजे ती तिकडेसुद्धा त्या मुलांसोबत तो फुलीगोळ्याचा खेळ खेळत होती आणि इकडे येऊनही ती तो खेळ खेळतीये. मधल्या सुट्टीमध्ये तो खेळ ती खेळतीये. तर पुढे मुलगी लिहितीये की तुमच्या पत्राची वाट पाहीन. तुमचे पत्र मिळाल्यावर मी शाळेत सगळ्यांना दाखवीन. तुमची उर्मिला. तर इथे त्या मुलीने पत्र संपवलेलं आहे, तिच्या बाईंना लिहिलेलं आणि अतिशय सुंदर असं पत्र तिने लिहिलेलं आहे. नंतर तिने स्वतःचा पत्ता लिहिलेला आहे. पुढे तिने लिहिलेलं आहे, माझा पत्ता उर्मिला माने, मुक्काम पोस्ट, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. आणि पुढे तिने पिन नंबर टाकलेला आहे.
मुलांनो, तुम्हाला समजलंच असेल की उर्मिला माने आहे ती कुठे राहत आहे? दापोली दापोलीमध्ये राहत आहे, जिल्हा रत्नागिरी इथे ती राहत आहे आणि तिथून तिने तिच्या बाईंना पत्र लिहिलेलं आहे. तर मुलांना, तुम्हाला हा पाठ नक्कीच समजला असेल. तर अशाच नवनवीन धड्यांचा अभ्यास करण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.